दरवर्षी महसुली वर्ष एक ऑगस्ट सुरू होत असतं आणि एक ऑगस्ट एक तीस जुलै हे महसुली मार्यात असते ज्या दिवशी महसुली वर्ष सुरू होतं तो आपण एक ऑगस्ट महसुली दिन साजरा रक करतो आणि त्यानिमित्त राजशासन दरवर्षी वेगवेगळे उपक्रम यावर्षी राजशासनाने महसुली सप्ताह हा राबवलेला आहे आणि सात दिवस वेगळे उपक्रम राबवले पहिल्या दिवशी सेवानिवृत्त कर्मचारी किंवा गेल्या वर्षी चांगलं काम केलेलं आहे अशाच कर्मचाऱ्यांचा सप्ताह समारंभ आम्ही आमदार साहेबांच्या हस्ते चार तारखेला पार पडलेला आहे दुसरं जे अतिक्रमित पट्टेधारक आहेत त्यांना घरकुलीसाठी जागा हव्या आहेत असे सदुसष्ट पट्टे आम्ही दिले त्यापैकी प्राथमिक स्वरूपात तीन गावातील सतरा पट्टेधारकांना पट्ट्याचं वाटप मान्य आमदारसाहेब यांच्या हस्ते केलेलं आहे आता सगळ्या सांगली तालुक्यात बागायत क्षेत्र वाढत आहे आणि त्यामुळं जुन्या काळात मोकळा कोकण मोकळे क्षेत्र परिक क्षेत्र असल्यामुळे कोकणे रस्ते होते परत आता बागायत क्षेत्र होईल तसं रस्त्याच्या अडचणी खूप वाढलेल्या आहेत आणि शिव रस्ते खुले करणे पांधा रस्ते खुले करणे त्याचबरोबर कायदेशीर तरतुदीनुसार रस्ते खुले करणे हे मोहिमा आम्ही हाती घेतलेली आहे आणि जे आम्हाला टाक दिले त्यापैकी बावीस रस्ते जे खुले केले तिथं दुथर्फा वृक्ष लागवड जवळ जवळ तीनशे झाडाची तिथं जर आम्ही थांबणार नाही तर शिवरस्ते जेवढे खुले झाले जे रस्ते कायदेशीर तरतुदीनुसार खुले केले आणि जे रस्ते त्या दोन्ही बाजूंना वृक्ष लागणं त्या तरतुदीनुसार खुले रस्त्यांची सात नोंद घेणं आणि हे रस्ते कायमस्वरूपी कसे लोकांना उपलब्ध लो त्यासाठी रस्त्याचं मजबूत या तीन टक्क्यावर आम्ही काम करणार आहे दोन महिन्यात जेवढे रस्ते खुले केले किंवा रस्ते जे खुले आहेत ते लोकांचा सहभाग घेऊन जास्तीत जास्त वृक्ष लागवड पूर्ण करण्याचा उदयावर तीन तारखेला झाडे लावले ला आणि कालपासून चांगला पॉवरशिप पडलेला आहे छत्रपती शिवाजी महाराज महाराज साहेबिया म्हणजे मसूल मंडळ स्तरावर शिबिर घेऊन लोकांना जे विविध प्रकारचे उत्पन्न दाखले असतात जगदीत दाखले असतात आणि रहिवाशी दाखले आहेत आदिवास दाखले आहेत या दाखल्याला अडचणी येऊ नये तिथंच एका ठिकाणी सर्व माहिषेवर केंद्र बोलून सगळे अर्ज घेऊन तिथंच प्रोसेस करणं आतापर्यंत आत्तापर्यंत सरकारच्या सूचना यश ज्या की एका वर्षात प्रत्येक महसूल म्हटलं चार झाले आहेत आता आमचे तीन कॅम्प झालेले आहेत आणि हे कॅम्प करून आम्ही जवळजवळ दहा हजार लाखरध्याने लाभ दिले आहेत त्यामुळं ज्या तक्रारी आहेत त्याचं प्रमाण कमी झालेला आहे आणि लोकांना वेळेत सुविधा देण्यासाठी मदत झालेली आहे पुढचा मुद्दा आहे की सामाजिक न्याय विभागा महत्वाचं संजय गांधी ज्या योजना चालू जातात ते डी बी टी पोर्टलमध्ये थेट आता लोकांच्या खात्यात पैसे जमा होतात त्यात पैसे जमा होताना काही बँकेचे प्रॉब्लेम ते आधार कार्डचे प्रॉब्लेम जे एक तीनशे सव्वा तीनशे आभार त्यांचे दहा हजार शिल्लक आहे त्यांच्या घरोघरी भेटी देऊन त्यांचे आधार कार्ड अपडेट करून घेणं किंवा बँकेत त्यांचं खाते असेल तर नवीन खातं उघडून घेणं बँकेचं खात्याला आधार अटॅच करणं या गोष्टी याबरोबरच आता घरोघर लोक चाललेत तर अजून दोन उपग्रहांनी हे घेतले की या अग्रिस्टॅक्ट शेतकऱ्यांचा फार्मर आय डी काढणं आणि एक ऑगस्टपासून जी पीक पाणी सुरू झालेली आहे ते एक पीक पाणी शेतकरी सर्व चौदा सप्टेंबरपर्यंत आहे तर शेतकऱ्यांना प्रोत्साहित करून मोठ्या प्रमाणावर पिकाची नोंदणी करणं जेणेकरून त्यांना खरेदी विक्री किंवा भविष्यात कुठल्या योजनांना कुठल्याही अडथळा येणार नाही आणि चौथ्या सगळ्यात शेवटच्या दिवशी जी शासनाने महत्वा उद्दिष्ट ठेवलेलं आहे की मॅन्युफॅक्चरिंग सॅट म्हणजे दगडापासून वाळू तयार करण्यासाठी एका तालुक्यात किमान पन्नास उद्योजक तयार झाले पाहिजेत त्यासाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर लाग लागलेलं म्हणजे शासकीय किंवा खाजगी जे दगडाचे गट आहे त्याचा शोध घेऊन त्याची यादी प्रसिद्ध करणं जेणेकरून जे उद्योजक तयार होतील त्यांना आपल्या सोयीनं व्यवसाय उभा करण्यासाठी मदत करण्याची जे शासना धोरण आहे अशा सात टप्प्यावर आम्ही काम करत आहोत आणि केलेलं आहे एक इतकंच थांबता जे शासनाचं कल्याणकारी राज्याची जी संकल्पना आहे कमीत कमी लोकांना चाक्रांना मारता घरपोच सेवा आणि कमीत कमी वेळेत त्यांचं काम कसं होईल याबाबतकडं आम्ही मुस्लिम प्रशासन करून लक्ष देतो याबाबती आम्हाला सर्व डिजिटल मीडिया प्रेस वेगळ्या प्रिंट मिडिया सगळ्यांना सहकार्य मिळते असंच सहकार्य मिळेल अशा अपेक्षित आहे झालेलं आहे आमच्याकडं चारशे सात लाभार्थ्यांना आम्ही पास वाटलेले आहे आता पावसाळ्यात तीस हप्त्या परत उत्तम करून त्यामुळं तरी हे आम्ही सहासष्ट लाभार्थ्यांना आता वाटप केले आहे तीस हप्त्या संपलं की जे पास वाटप झाले त्यांना पहिल्यांदा आणि नंतर आमच्याकडे सहाशे त्र्याण्णव लाभ आहेत त्यांचीही माहिती आम्ही अपलोड केलेली आहे त्यांनाही पास वाटून करून साधारण गावाच्या जवळपास चार पाच किलोमीटर आमच्यावरूनच त्यांना प्रत्येकाला वाळू उपलब्ध होईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो आता दोन महिने लखील आम्हाला संत करणार त्यांना अजून आम्ही वाळू वाळूबट्टीची करून प्रत्येक घरपूर लाभात त्यांना त्याच्या दोन तीन किलोमीटर किंवा पाच किलोमीटरच्या फेरी फेरीत वाळू उपलब्ध होईल असंही प्रयत्न करतो आणि जे सात हजार घर आहेत त्या सगळ्यांना वाळू कसं पोहोचवी याचा आम्ही केलेला आहे त्यातील यशस्वी आमंत्रजी करण्यात येते करकुला जागा गणकुलाला पंचायत समितीमाफत त्यांना जागा नाही या दोन तीन प्रकार आहेत एक पहिला प्रकार हो म्हणजे जागा आहेत परंतु पुन्हा बटलाच्या नावावर आहे की त्यांना बक्षीसपत्र करून त्या उपलब्ध करून देणं कुठली जागाच नाही तर त्यांना सरकारी जागा उपलब्ध करून देणं तिसरं सरकारी जागा मिळत नाही आणि त्यांच्या जवळपर्यंत जागा मिळत नाही तरी प्रति कुंटा पन्नास हजार रुपये पन्नात लाभार्थी पन्नास रुपये शासन असे पाच पन्नास लाभार्थ ग्रुप करून त्यांना एक पाच दहा रुमे जमीन यासाठी खरेदी करून देणं असे तीन टप्प्यावर आम्ही काम करवतो जेणेकरून याच्यात जे शासनाचं धोरण आहे की येत्या वर्षभरात त्याचं आगी वाचून कोणाचं घरकुल आणलं नाही पाहिजे आधी शासनाने पाच त्रास वाढवू द्याचं धोरण या दोन्ही योजनावर आम्ही काम करत असतो याची अंमलबजावणी यशस्वी करण्यासाठी पंचायत समिती नगरपालिकांच्या सोबत येऊन चांगल्या प्रकारे नियोजनाचा प्रयत्न करू